राम राम मित्रांनो, मी AMOL kolekar patil. दोन व्हिडिओ आहेत आपल्याकडे संसदेतले. काल दोन अशा घटना घडल्या की तुम्हाला कळेल की तुम्ही मतदान कोणाला केलंय आणि त्या मतदान केल्याचं परिणामाने तुम्हाला त्या गोष्टीचं फळ काय मिळाले, तुम्हाला आता दोन व्हिडिओमध्ये मी सांगतो. काल शपथविधी आहे, म्हणजे 2 दिवसापासून चालू आहे हा कार्यक्रम शपथविधी खासदारांचा. आपल्या निलेश लंके साहेबांनी सुजय विखेंनी प्रचारामध्ये निलेश लंकेंना इंग्रजी बोलता येत नाही किंवा इंग्रजीच्या भाषेवरून काहीतरी टोमणा मारला होता आणि त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी किंवा त्या गोष्टीला दाखवून देण्यासाठी निलेश लंकेंनी इंग्रजीत फाडफाड फाडफाड शपथ घेतली असं बोललं जातंय. खरं कारण काय, मी तुम्हाला काल शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, नसेल बघितला तर जाऊन बघा तुम्ही. ठीक आहे, ते झालं. दोन इंटरनॅशनल लेवलला अशा काही घटना घडलेल्या आहेत, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. पहिला एक हा खासदार आहे हैदराबादचा, त्याला मी खासदार तर बोलतच नाही, तो देशद्रोही आहे आणि त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली पाहिजे, ह्या विचाराचा मी आहे. तुमचं काय विचार आहे, व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचा विचार कमेंट करून सांगा. पहिला हा व्हिडिओ बघा ह्या देशद्रोहाचा.
नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम, अम्मा बाद, फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मैं असदुद्दीन ओवैसी, जिसे लोकसभा का रुकन मुंतखब किया गया है, अल्लाह के नाम से हल्फ उठाता हूँ कि मैं भारत के आईन पर जो क़ानून के बमुजब तय पाया है एतक़ाद रखूँगा, उसका वफ़ादार रहूँगा. मैं भारत के इक़्तिदार आला और सालमियत को बरकरार रखूँगा और जिस ओहदे को मैं संभालने वाला हूँ इसके फ़राइज़ और वफ़ादारी से अंजाम दूँगा. जय भीम, जय मीम, जय तेलंगाना, जय फ़लस्तीन, तकबीर, अल्लाहु अकबर.
Shri Konda Vishweshwar Reddy.
पाहिला असुद्दीन ओवैसी, देशद्रोही असुद्दीन ओवैसी काय बोलला शेवटला बघितलं का? ते 2-3 नावं घेतले तर ठीक आहे, शेवटचं काय वाक्य बोला, जय फिलिस्तीन शब्द बोलला. ह्या फिलिस्तीनचा ह्याची आई होती का बाप होता का नक्की ह्याचं होतं कोण? आणि तेही एवढ्या भारताच्या पवित्र संसदेमध्ये बसून एवढ्या 548 खासदारांमध्ये प्रमुख आपल्या पीठासीन होते, त्यांच्या समक्ष शपथ घेतल्यानंतर हा व्यक्ती फिलिस्तीन की जय, जय फिलिस्तीन. कोण आहे याचा फिलिस्तीनचं काय संबंध आहे याचा फिलिस्तीनचा जय बोलायचं, तेही भारताच्या संसदेमध्ये? भारताच्या संविधानामध्ये सांगितलंय का की तुम्ही बाहेरच्या देशांची नावं घेऊन तुम्ही जय फिलिस्तीन म्हणा, जय बाकीच्यांचे हे करा?
आता आणखी एक व्हिडिओ आहे आपल्याकडे आणि ह्याच्यावरती विपक्ष तोंडात काहीतरी घालून मूग गिळून बसल्यासारखा बसलाय. ठीक आहे. आणखी एक घटना घडली, त्यावेळेला विपक्ष कसा पिसाळल्यासारखा जागा झाला होता ते तुम्ही बघा.
मैं छत्रपाल सिंह गंगवार, जो लोकसभा का सदस्य निर्वाचित हुआ हूँ, ईश्वर की शपथ लेता हूँ। जय हिंदू राष्ट्र, जय भारत।
एक आपले खासदार आहेत बीजेपीचे, त्यांनी शपथविधीच्या म्हणजे शपथेच्या शेवटला जय हिंदू राष्ट्र ह्या शब्दाचा उल्लेख केला आणि त्याच्यानंतर खाली बसलेला आता नवीनच खासदार म्हणून झालाय अखिलेश यादव, खालून बोलायला लागला लगेच की हे संविधान विरोधी आहे, हे संविधान विरोधी आहे. भारतामध्ये राहून, ह्या हिंदुस्थानात राहून जय हिंदू राष्ट्र बोलणं हे संविधानाच्या विरोधी आहे. आणि याच हिंदुस्थानामध्ये पवित्र संसदेमध्ये बसून एका तिसऱ्याच देशाचं नाव घेणं आणि जय फिलिस्तान म्हणणं हे संविधान विरोधी नाहीये. शपथ घेण्यामध्ये एक तुम्हाला अधिकार दिलेले तेवढे घ्या, बाहेरच्या देशाचं गुणगान करायचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? आणि कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही जय फिलिस्तान बोलला? ह्या गोष्टीचं उत्तर विचारायला नको. पण तिथं बसल्यानंतर बसलेल्या जेवढे 548 सगळे आपले खासदार होते, काय करत होते मला अजिबात नाही माहिती. जय फिलिस्तीन बसल्यानंतर तो देशद्रोही जाऊन त्या पीठासीन अध्यक्षांना हात मिळवणी करतो, तिथून बाहेर येतो, त्याच्या चेअरवरती बसेपर्यंत एक चकार शब्द कुठला काढत नाही खासदार, ना विपक्ष ना सत्ताधारी. का? जय फिलिस्तीनीचा संबंध येतो कुठून? त्याची आई होती तिथून फिलिस्तीनची, त्याचा बाप होता का त्याचा अजून कोण आहे फिलिस्तीनमध्ये? तो भारताचा नागरिक आहे, भारताच्या संविधानानुसार तो तिथं पदाची शपथ घेतोय, भारताचा खासदार झालेला आहे, भारत देशामध्ये तो मोठा झालेला आहे, भारत देशाचा खातोय, भारत देशामध्ये सगळं त्याचं हे करतोय, फिलिस्तीनमध्ये तो कशाला त्याच्या हे करतोय? आणि मित्रांनो, ह्या गोष्टीला मीडिया जरी उचलून धरत असेल तर मीडिया एक दोन दिवसच उचलून धरणार आहे. आपण सामान्य लोकांनी ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे, विचार केला पाहिजे आणि विरोध देखील केला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यात जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ह्या देशद्रोह्यावरती कारवाई झाली पाहिजे. एवढा व्हिडिओ आपला व्हायरल झाला पाहिजे किंवा एवढा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, हे काम मी तुमच्यावरती सोडतोय. तुमचं मत आणि कमेंट करून नक्की सांगा दोन्ही टॉपिकवरती. व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल आणि त्याच्यानंतर तुमची काय इच्छा आहे की ह्या देशद्रोहावरती कारवाई झाली पाहिजे की नाही, कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.